आपणास व आपल्या परिवारास आजपासून सुरू होणाऱ्या दीपावलीच्या शुभ पर्वानिमित्त माझ्याकडून अनेक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभ दीपावली. सतरा ऑक्टोबरपासून दीपावलीला सुरू होत आहे. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवार वसुबारस. गाय आणि वासराच्या अंगी असणारी उदारता, प्रसन्नता, समृद्धी आपणास लाभो. अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवार धनत्रयोदशी. धन्वंतरी आपणावर सदैव प्रसन्न असू देत. निरामय आरोग्यदायी जीवन आपणास लाभो. धनवर्षाव आपणाकडे अखंडित होवो. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार नरक चतुर्दशी. सत्याचा असत्यावर नेहमीच प्रभाव असावा. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ आपल्याला लाभो. आपल्याकडून नेहमी सत्कर्म घडो. आपणास स्वर्गसुख नित्य लाभो. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मंगळवार लक्ष्मीपूजन. लक्ष्मीचा सहवास आपल्या घरी नित्य राहावा. नेहमी चांगल्या मार्गाने आपणास लक्ष्मी प्राप्त होवो. लक्ष्मीपूजनाचे भाग्य आपल्याला नेहमीच लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे प्रसन्न. बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार पाडवा अर्थात बलिप्रतिपदा. पाडवा आगमनाने आपल्या आयुष्यात सदैव गोडवा यावा. सत्याचा असत्यावरचा विजय नेहमीच नव्याने प्रेरणा देत राहो. थोरा मोठ्यांचे आशीर्वाद. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस गुरुवार भाऊबीज. जिव्हाळ्याचे संबंध दर दिवसागणिक उजळत राहू दे. भावा बहिणीची साथ आयुष्यभर अतूट राहू दे. दीपावलीच्या हार्दिक.